Preview.
भारतीय संस्कृतीत विवाह प्रथा समाजामध्ये परंपरागत महत्त्वाची आणि सार्वत्रिक क्रिया आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सामुदायिक तथा एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. या समारंभात बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भंडारा जिल्हा हा बालविवाह मुक्त व्हावा याकरिता शासन स्तरावरून बालविवाह प्रतिबंध आदेश जिल्ह्यात लागू करण्यात आले आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर होणारे विवाह समारंभ सोहळ्यात होणारे बालविवाह प्रतिबंधक करण्यासाठी बालविवाह प्रतिबंध अधिकारी यांचे स्तरावरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करणारे, भंडारा जिल्ह्यातील लग्नपत्रिका छपाई करणारे, प्रेस चालक, मंडप डेकोरेशन चालक, फोटोग्राफर, आचारी, मंगल कार्यालय लॉन सभागृह व्यवस्थापक, बँडवादक, कॅटरिंग चालक, विविध जाती धर्मातील विवाह लावण्यात येणारी व्यक्ती यांनी विवाहाचे काम घेताना मुलीचे वय 18 वर्ष तर मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण झाल्याची खातरजमा करूनच विवाह समारंभाची बुकिंग घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006 मधील तरतुदीनुसार जो कोणी बालविवाह विधिपूर्वक लावण्यासाठी चालना किंवा परवानगी देईल किंवा विधिपूर्वक लावण्यास प्रतिबंध करण्यात हलगर्जीपणाने कसूर करेल, यामध्ये बालविवाहास उपस्थित राहणारी किंवा त्यात सहभागी होणारी व्यक्ती यांचाही समावेश होतो. ती व्यक्ती 2 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या सश्रम कारावासाच्या शिक्षेस आणि 1 लाख रुपयापर्यंत असेल इतक्या दंडाच्या शिक्षेस देखील पात्र होईल. बालविवाहासंदर्भात माहिती देण्यासाठी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी तथा महिला व बाल विकास विभागाच्या चाइल्ड हेल्पलाईन 1098 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन शासनाकडून करण्यात आले आहे.
की अक्षय तृतीया हा एक चांगला मुहूर्त आहे आणि आपल्या भारतीय समाजामध्ये फार काही वाईट रूढी परंपरा आहेत आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी एक वाईट रूढी परंपरा म्हणून बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात आणि हा बालविवाह होऊ नये. आपल्या भंडारा जिल्ह्यात तसंही फार कमी प्रमाणात बालविवाह होत आहे, परंतु आपला भंडारा जिल्हा हा शून्य बालमुक्त जिल्हा व्हावा अशी आमची तयारी आहे आणि त्याकरता जिल्ह्यातल्या सर्व मंदिर, देवस्थान, मंगल कार्यालय, कॅटरिंग, बँड पथक इत्यादी ज्या ज्या आस्थापना या बालविवाह म्हणजे विवाह कामच्या कामात सहभागी होतात त्या सगळ्यांना आम्ही निर्देश दिलेले आहे की आपण ऑर्डर घेताना बालक आणि बालिकेची जन्मतारखे पाहूनच ऑर्डर घ्यावे, अन्यथा आपणाला कारवाई करण्यात येईल. आणि अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्या पूर्ण प्रत्येक तालुक्यात सगळी तयारी सुरू आहे. आणि या ज्या जो 10 तारखेला अक्षय तृतीया होणार आहे त्या दिवशी शून्य बालविवाह व्हावे या दृष्टीने पूर्ण आम्ही प्रयत्न करत आहे. आणि हे शासनातर्फे जरी प्रयत्न होत असले तरी शासनाला जर समाजांनी सहकार्य केलं तर नक्कीच हा समाजाच्या सहकार्याने भंडारा जिल्हा हा आम्ही शून्य बालविवाहमुक्त जिल्हा नक्कीच करू याची मी शाश्वती देतो. धन्यवाद.
अक्षय तृतीया या शुभ मुहूर्तावर विवाह हे खूप मोठ्या प्रमाणात होतात. त्या अनुषंगाने तिथे बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार महिला व बालविकास विभागामार्फत जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहे. भंडारा जिल्हा हा बालविवाह मुक्त व्हावा यासाठी तत्पर महिला व बालविकास विभाग कार्यरत आहे. जर बालविवाहाविषयी जर कोणाला माहिती गावामध्ये मिळाली तर ग्रामस्थांनी तात्काळ ग्रामसेवक यांच्याशी संपर्क करावा. ग्रामसेवक हा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून गाव स्तरावरती घोषित करण्यात आलेला आहे. किंवा जर अशी काही माहिती लोकांना मिळाली तर त्यांनी 1098 हा चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे, यावरती सुद्धा ते संपर्क करू शकतात. त्यांचं नाव हा पूर्णतः गोपनीय राहील.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.